नमस्कार मित्रांनो, सगळ्यात मोठा जुगारी कोण आहे? अर्थात जुगार म्हणजे त्याच्यात अनेक प्रकार असतात की जो कोणी आपलं सर्वस्व पणाला लावतो तो जुगारी. आपल्याकडे तर महाभारत काळापासूनही हा सगळा इतिहास आहे. स्वतःचं राज्य, स्वतःची पत्नी, स्वतःचे भाऊ युधिष्ठिराने द्यूतामध्ये पणाला लावले होते आणि त्याची जबरदस्त किंमत त्यांना मोजावी लागली होती. द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं, त्याच्यानंतर वनवास, अज्ञातवास, महाभारताचं युद्ध, या सगळ्या गोष्टी द्यूतातनं घडल्या होत्या. पण आजच्या राजकारणात द्यूताचा किंवा जुगाराचा वेगळा प्रकारही आहे आणि त्याची सगळ्यात जास्त चर्चा होते. याच्यामध्ये चर्चा आहे की सगळ्यात मोठा पोकर प्लेअर, म्हणजे जुगारात पोकर हा मी कधी खेळलो नाही, जुगार तीन पत्ते वगैरे पण खेळलो नाही, पण पोकर प्लेअर कोण आहे सगळ्यात मोठा? आणि त्याच्यामध्ये पोकरमध्ये म्हणजे असं म्हटलं जातं की तुमच्याकडे खराब पत्ते असूनही तुम्ही अशा प्रकारे खेळता की तुमच्या प्रतिस्पर्ध्याला वाटावं की तुमच्या हातात तीन एक्के आहेत आणि त्याच्याकडे चांगले पत्ते असूनही, त्याच्याकडे चांगली पानं असूनही तो शरण यावा आणि तुमचा विजय व्हावा. आणि त्याच्यामुळे आत्ता जेव्हा अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांनी एका प्रकारे सगळ्या जगामध्ये उत्पात माजवलेला आहे, म्हणजे एक राजकीय अभ्यासक म्हणून ते जे काही करतायत ते माझ्या दृष्टीने खूप अतिशय रंजक आहे. पण जेव्हा तुम्ही या सगळ्याकडे एक शेअर बाजारातला गुंतवणूकदार म्हणून बघता की अरे गेल्या ट्रम्प अध्यक्ष झाल्यापासून बरोबर आज एक महिना काल पूर्ण झाला वीस फेब्रुवारीला, तर गेल्या महिन्याभरात स्टॉक मार्केट किती पडला, तुमच्या गुंतवणुकीचं मूल्य किती कमी झालं, तुमच्या डोक्यावरची तलवार की असंच जर चालू राहिलं तर आपल्या आपल्या मुलांच्या, आपल्या नातेवाईकांच्या, अमेरिकेतल्या, इंग्लंडमधल्या, आखातातल्या नोकऱ्या, भारतातल्या नोकऱ्या कशा राहतील, कशा प्रकारे व्यापार होईल, ही जी सगळी चिंता आहे ती चिंता वाढलेली आहे. आणि त्यामुळे लोकांना कळत नाही की नक्की ट्रम्प तात्या कसला जुगार खेळतायत, जुगारात काय पणाला लावतायत, कारण जे काही ते करतायत त्याच्यामुळे अमेरिकेला नुकसान होईल असं सगळेजण सांगतायत. अमेरिकेने जर आयात कर वाढवला तर शेवटी त्याची किंमत अमेरिकेच्याच ग्राहकांना मोजावी लागणार आहे, कारण सगळ्या गोष्टी खूप महाग होणार आहेत.
आणि त्यामुळे त्याची खरी किंमत आहे ती अमेरिकेतल्याच लोकांना द्यावी लागणार आहे. डॉलरची किंमत आणखीन वाढणार आहे, त्याच्यामुळे गोष्टी आणखीन महाग होणार आहेत. अमेरिकेने ठरवलं तरी काही सहा महिने वर्षभरात ते काही उत्पादन क्षमता वाढवू शकत नाहीत. आणि त्यामुळे नेमकं ट्रम्प जुगारात काय पणाला लावतायत हा मुद्दा आहे. दुसरा प्रश्न पडतो तो व्लादिमीर पुतीन यांच्याबाबत, की पुतीन नेमकं जुगारात काय लावतायत. कारण आता जी चर्चा रियादमध्ये डोनाल्ड ट्रम्प आणि व्लादिमीर पुतीन यांच्या प्रतिनिधींमध्ये, अमेरिकेच्या प्रतिनिधींमध्ये आणि रशियाच्या प्रतिनिधींमध्ये झाली आणि त्याच्यात एकूणच रशियाचा असा आव दिसून आला, असं एक वर्तन दिसून आलं की आम्हाला युद्धबंदी हवी आहे पण आमच्या टर्म्सवर, फक्त युद्धबंदी आम्हाला नकोय, आम्हाला युक्रेन नेटोचा भाग होणार नाही, रशियाने जी जमीन युक्रेनची बळकावलेली आहे किंवा त्यातली काही भाग बळकावून स्वतंत्र देश असल्याचं घोषित केलेलं आहे, हा भाग युक्रेनला मिळणार नाही. नंतर युक्रेनमध्ये युरोपीय देशांचं किंवा नेटो देशांचं सैन्य असणार नाही वगैरे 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 अशा अनेक अटी शर्ती त्यांनी या बैठकीत समोर ठेवलेत. तेव्हा पुतीन यांची आढ्यता बघून युरोपीय पत्रकारांना धक्का बसला की अरे या माणसाचं एवढं नुकसान झालेलं आहे, आता या युद्धामध्ये नेमकं किती नुकसान झालं याचा काही अंदाज उपलब्ध नाही किंवा फक्त अंदाजच उपलब्ध आहेत. पाश्चिमात्य देशांच्या अंदाजानुसार रशियाचे जवळजवळ आठ लाख सैनिक एकतर या युद्धात मारले गेलेले आहेत किंवा जखमी झालेले आहेत. म्हणजे बघा, जवळजवळ अर्ध सैन्य, आता रशियाचं सैन्य किती माहीत नाही कारण या सैन्य या युद्धासाठी नवीन भरती मोठ्या प्रमाणावर केली होती, पण जर एक तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर गारद झाली असेल तर जे देशाचं नुकसान होतं ते किती प्रचंड असतं. आणि तरी देखील त्यांना युद्ध थांबवावंसं वाटत नाही. डोनाल्ड ट्रम्प युद्ध थांबवण्याची सूचना करताना म्हणजे पुतीन म्हणतायत नाही आणखीन माझ्या अटी शर्ती आहेत त्या मान्य झाल्या तरच युद्ध थांबवा, म्हणजे नेमकं हवंय काय? दुसरा कोणी असता तर म्हणलं असतं की चला थांबवा युद्ध, बरं झालं की एकदा ह्याच्यातलं खर्च, पण पुतीनला नेमकं हवंय काय? त्यांचं असं म्हणणं आहे की रशियाचं जे नुकसान झालंय ते भरून काढायला त्यांना अनेक वर्ष लागतील आणि त्याच्यामुळे त्यांना जे निर्बंध आहेत ते उठवायला हवेत, अमेरिकेची गुंतवणूक हवी, या सगळ्या गोष्टी अमेरिकेकडनं वसूल करूनच ते युद्धबंदी करतील. अर्थात त्याच्यात काही गोष्टीत अमेरिकेचाही फायदा आहे. तसंही मागे म्हणलं होतं की अमेरिकेसाठी सगळ्यात मोठी डोकेदुखी ही रशिया नाहीये. म्हणजे जसं उद्धव ठाकरेंच्या काळात भाजपासाठी शिवसेना हा मित्रपक्ष असून गळ्यातलं लोढणं झालं होतं, कारण मेहनत करायची नाही, घराबाहेर पडायचं नाही, एकशे एकाहत्तर जागा मागायच्या, त्या जागांची सेटलमेंट करायची आणि जिंकून किती आणायच्या तर पंचेचाळीस जागा.
आणि त्यामुळे भाजपला असं वाटायचं अरे कशाला यांना बरोबर घेतोय की आपल्यालाही सत्ता मिळणार नाही, यांच्यासोबत राहिलो आणि यांनाही मिळणार नाही, आणि मोदी आले म्हणून ती सत्ता मिळाली आणि मग भाजपाने चूक सुधारली. अमेरिकेला नेमकं असंच युरोपबाबत वाटतंय की हे स्वतः आठवड्यातले बत्तीस तास चौतीस तास काम करतात, जगाला पर्यावरण लोकशाही वगैरेचं सगळं ज्ञान ज्ञान पाजतात, स्वतः काही करत नाहीत. नवीन तंत्रज्ञान काही शोधलं आम्ही तर त्याच्यात खोडे घालतात, रेग्युलेशन म्हणजे, आणि वर आमचे मित्र बनवतात म्हणवतात, शस्त्रास्त्रांवर खर्च करत नाहीत, सैन्यावर खर्च करत नाही, म्हणजे ही सगळी जबाबदारी अमेरिकेने घ्यायची आणि हे त्याच्यावर ऐशोराम करणार आणि सगळ्या जगातनं अफगाणिस्तान सिरिया बिरियातनं लोकं आणून ठेवणार. आणि शेवटी मग जसा भाजपाने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला झटका दिला दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत, तसा अमेरिकेने युरोपला डोनाल्ड ट्रम्पच्या नेतृत्वात झटका दिला की बास झालं आता तुमचं, खूप सहन केलं तुम्हाला, तुम्ही आमचे मित्र आहात म्हणून तुमचा सन्मान केला, पण जगासमोरची आव्हानं काय आहेत आणि तुम्ही काय करणं अपेक्षित आहे, स्वतःच्या संरक्षणावरचा तरी खर्च तुम्ही केला पाहिजे, सगळंच कसं ऐतखाऊसारखं करून चालेल. आणि त्यामुळे अमेरिकेने युरोपला झटका दिला आणि जो आपला शत्रू होता, म्हणजे इथे राष्ट्रवादी म्हणावं की नाही मला कल्पना नाही, पण शत्रू जो होता रशिया, त्याच्याबरोबर अमेरिकेने एक प्रकारे संधान बांधलं. पण हे संधान युरोपला जळवण्यासाठी बांधलं का खरोखरच अमेरिका आणि रशिया हे एकेकाळचे प्रतिस्पर्धी, म्हणजे शीतयुद्धातले प्रतिस्पर्धी आणि शीतयुद्धानंतरचे प्रतिस्पर्धी एकत्र येऊ शकतील का? पण ते आत्ता कोणालाही कळत नाहीये. पुतीनची ही कला वाखाणण्यासारखी आहे की त्यांच्या हातात आत्ता एकदम खराब पत्ते आहेत, पण त्यांचा स्टॅमिना, त्यांचा पेशन्स जबरदस्त आहे आणि त्यांनी एका प्रकारे अमेरिकेच्या डोक्यात हा किडा सोडलेला आहे की जोपर्यंत आपण रशियाला आपल्या बाजूनी वळवत नाही किंवा रशियाला या चीनच्या प्रभावाखालनं बाहेर काढत नाही तोपर्यंत आपण खऱ्या अर्थाने चीनशी स्पर्धा करू शकणार नाही. कारण तोपर्यंत आपले खूप सारे रिसोर्सेस, ज्याला शस्त्रास्त्र असतील, पैसा असेल, या सगळ्या गोष्टी युरोप आणि युक्रेनच्या संरक्षणावर खर्च होतील आणि चीनशी स्पर्धा आपण करू शकत नाही. रशिया जर आपल्या बाजूने वळला तर आपल्याला मोठ्या प्रमाणावर खनिज संपत्तीही मिळेल, तेलाचे भावही कमी होतील. म्हणजे खरं अमेरिका आज टॉपच्या पोझिशनला आहे, डॉलरचा भाव मोठ सगळ्यात खूप वाढलेला आहे, अमेरिकेतला शेअर बाजार वाढतोय, बाकी जगभरात खड्डा पडलाय पण अमेरिकेतला शेअर बाजार वाढतोय. आणि असं असूनही रशिया ज्याचे हात दगडाखाली आलेले आहेत तो रशिया अमेरिकेला एका प्रकारे ब्लॅकमेल म्हणणार नाही, पण अमेरिकेकडनं जर तो चांगली डील काढून घेत असेल तर पुतीन यांच्या जुगारी प्रवृत्तीला, म्हणजे जुगारात ज्याला पोकर प्लेअर म्हणतात की चेहऱ्यावरचे हावभावही न बदलू देता समोरच्याच्या मनात भीती उत्पन्न करायची की आपलं काही खरं नाहीये, या प्रकारच्या खेळीला दाद द्यायला पाहिजे. अर्थात अजूनही काही डील झालेली नाही आहे. आता डोनाल्ड ट्रम्प आणि पुतिन यांची भेट कधी होते ते माहिती नाही, पण जी ट्वेंटीला अमेरिकेने बहिष्कार टाकलेला आहे दक्षिण आफ्रिकेवर. पण त्याच्यानंतर कुठल्या देशात ही भेट होणार आणि या भेटीत काय ठरणार याच्यावर युक्रेनच्या युद्धात रशियाने काय कमावलं आणि काय गमावलं हे अवलंबून आहे. पण जर या जुगारात पुतिन यशस्वी ठरले तर जगाच्या इतिहासात पुतिन एक स्वतःचं नाव, कारण एवढी वर्ष सत्तेत राहणं आणि एका प्रकारे डब्यात गेलेला देश, खरोखर मागे मी बोरिस येल्सिन यांना काहीतरी बेवडा का काहीतरी म्हटलं तर काही जणांना राग आला की भारताच्या मित्र देशांच्या अध्यक्षाला असं कसं म्हटलं वगैरे. पण बोरिस येल्सिन असताना रशियाची अवस्था इतकी वाईट झाली होती, कोणीही यावं टपली मारूनही जावं अशा प्रकारची रशियाची, आणि ज्यांनी मोठ्या एवढ्या भागावर सत्ता गाजवली एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे एक्क्याण्णव, त्यांची अवस्था या खड्ड्यातनं बाहेर काढून रशियाला पुतीनने एका उंचीवर नेऊन ठेवलं. आणि पुन्हा युक्रेन युद्धात आणि त्याच्या आधीच्या पाच सहा वर्षात निर्बंधांमुळे अर्थव्यवस्थेला पडलेला खड्डा जर त्यांनी भरून काढला तर एवढी वर्ष सत्तेत राहणं, जवळजवळ पंचवीस वर्ष पुतीन सत्तेत आहेत आणि कदाचित आणखीन पाच दहा वर्ष ते, तब्येत तर त्यांची चांगली दिसते त्यामुळे आणखीन पाच दहा वर्ष तर ते सत्तेत राहतील. एवढा प्रदीर्घ काळ सत्तेत राहून सोबत फारसं काही नसताना रशियाला पुन्हा एकदा जागतिक टेबलवर मानाचं स्थान प्राप्त करून दिलं तर पुतीन यांच्या जुगारी वृत्तीला, पोकर खेळण्याच्या पद्धतीला सगळं जग वंदन करेल असं मला वाटतंय. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.